चार जूनला सगळ्यांच्या नजरा ज्या लोकसभा मतदारसंघावर लागून राहणार आहेत तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा. केवळ बीड लोकसभा मतदारसंघातीलच नव्हे तर आजूबाजूच्या किंवा महाराष्ट्रातील सगळ्याच लोकांचं लक्ष बीड लोकसभेच्या निकालावर अवलंबून राहणार आहे. आता मागच्या एक आठ दहा दिवसामध्ये जेव्हापासून बीड लोकसभेसाठी मतदान संपलेलं आहे त्यानंतर बरेचसे असे आकडे समोर आले आहेत की कुठल्या विधानसभा मतदारसंघातून कुणाला लीड मिळते, कोण आघाडीवर आहे, कुठल्या विधानसभेमध्ये कोण पिछाडीवर आहे. आता हे आकडे तंतोतंत खरेच ठरतील असं नाही, परंतु एक दिशा मात्र नक्की होईल. कुठे जर वीस हजाराची लीड असेल तर ती अठरावर येईल, पंधरावर येईल, परंतु कुठल्या विधानसभेमध्ये कोण आघाडीवर आहे आणि कुठल्या विधानसभेमध्ये कुणाला पिछाडी मिळणार आहे असे बरेचसे आकडे समोर आलेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बीड लोकसभेमध्ये जे सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या सहा विधानसभा मतदारसंघांनी आहे कोण पुढं राहू शकतं, कोण मागं राहू शकतं, किती हजारापर्यंत कोणाला लीड मिळू शकते. नमस्कार, मी अनिल खैरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. यामध्ये सुरुवात जर करायची म्हटलं तर जे सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत आपण सुरुवात परळीपासून करूया. आपल्याला माहिती आहे परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक सत्तर ते बहात्तर टक्के मतदान झालं. ओव्हरऑल जर आपण बीड लोकसभेचा विचार केला तर प्रति विधानसभा मतदारसंघामध्ये अडीच लाखाच्या आसपास ॲव्हरेज मतदान झालेलं आहे, म्हणजे जवळपास पंधरा लाखाच्या आसपास ओव्हरऑल मतदान झालेलं आहे. परळी फार चर्चेचा विषय होते कारण या ठिकाणी जे आरोप केले गेले विरोधकांकडून, खास करून बजरंग सोनवणे आणि त्यांच्या टीमकडून, की परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदान झालं आणि एक अशी चर्चा सुद्धा होती की या ठिकाणी फेरमतदान वगैरे होणार आहे. मात्र आता तसं काही होणार नाहीये, कारण एक दोन तीन दिवसावर निकाल येऊन ठेपला आहे. या परळीमध्ये अशी चर्चा आहे की या ठिकाणी वन साइड पंकजाताई मुंडे यांना मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे एक अडीच लाखाचा जर आपण विचार केला तर यामध्ये असं होऊ शकतं की जवळपास एक साठ हजारची लीड या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांना मिळू शकते. जातीय ध्रुवीकरण झालंय त्यामुळं या मतदारसंघामध्ये वंजारी वगैरे ही संख्या मोठी आहे, परंतु या ठिकाणी विरोधकच शिल्लक नव्हता. म्हणजे इतकी वर्ष पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी फाईट होत असल्या कारणानं सत्ताधार आणि विरोधक एकत्र झाल्या कारणानं इथं बजरंग सोनवणे यांना बरीच मेहनत करावी लागली. त्यांच्याकडे कुठलीही यंत्रणा नव्हती आणि त्यामुळे याचाच परिणाम असा झाला की परळीमधून पंकजाताई मुंडे यांना जवळपास एक साठ हजाराची लीड मिळू शकते. त्यामुळे आता ही लीड बजरंग सोनवणे कुठल्या विधानसभेतून भरून काढतात हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे बीड. बीड विधानसभेमध्ये खरं तर बजरंग सोनवणे यांना खूप लीड मिळाली असती, परंतु ती तितकीशी का मिळत नाहीये तर याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी झालेलं कमी मतदान. महायुतीचे आमदार असणाऱ्या विधानसभा मतदारसंघात चांगलं टक्केवारी आहे मतदानाची, मात्र या ठिकाणी सहासष्ट टक्के मतदान झालंय. बाकीच्यांशी तुलना जर आपण केली तर जवळपास सात आठ टक्के मतदान कमी झाले. त्यामुळं एक जी आशा अपेक्षा होती बजरंग सोनवणे यांना की बीड लोकसभेमधून जास्तीत जास्त मतांची टक्केवारी वाढवावी आणि या ठिकाणाहून मताधिक्य मोठ्या प्रमाणात घ्यावं. परंतु जी अपेक्षा होती की परळीची लीड हे आपण बीड विधानसभेमधून कापून टाकू, परंतु ते होताना दिसत नाही. याचं कारण म्हणजे कमी झालेलं मतदान. तरी देखील एक अशी चर्चा आहे की बीड विधानसभेमधून बजरंग सोनवणे जवळपास एक पंचवीस ते तीस हजाराची लीड त्यांना मिळेल. खरं तर खूप मोठी लीड भेटली असती, परंतु या ठिकाणी त्यांच्या यंत्रणेकडून कुठेतरी मतदान घडवून आणण्यामध्ये कुठेतरी ते कमी पडलेले आहे. त्यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे अर्थात माजलगाव. आपल्याला माहिती आहे माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलनाच्या वेळेस राडा झाला होता. त्या ठिकाणचे आमदार प्रकाश सोळंके, अजितदादा गटाचे जे आमदार आहेत, त्यांनी काहीतरी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं मराठा आंदोलकांविषयी आणि त्यामुळे कुठं त्यांचं घर पेटवण्यापर्यंत मजल गेली होती. या मतदारसंघामध्ये मराठा बहुल हा मतदारसंघ असला तरी धनगर वगैरे इतर जातीची सुद्धा मोठ्या प्रमाणात मतं आहेत, तरी देखील काही प्रमाणात का होईना मराठा बहुल हा मतदारसंघ आहे. तो जर विचार केला तर या माजलगाव विधानसभेमधून बजरंग सोनवणे यांना मोठी आशा आहे. या सगळ्यांचा आपण जर विचार केला, झालेल्या मतदानाचा जर विचार केला तर कुठेतरी एक पंधरा ते वीस हजार एक अपेक्षित लीड बजरंग सोनवणे यांनी या ठिकाणी धरली आणि ती मिळेल अशी एक संकेत सुद्धा मिळतात. किमान पंधरा हजारांची लीड बजरंग सोनवणे यांना माजलगाव विधानसभेमधून मिळेल अशी एक शक्यता या आकडेवारीवरून तरी दिसते. त्यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे केज विधानसभा. खरं तर केज विधानसभा हा बजरंग सोनवणे यांचा होम ग्राउंड आहे, परंतु ज्या पद्धतीने परळी होम ग्राउंड असताना पंकजा मुंडे यांना साठ हजाराची लीड अपेक्षित आपण म्हणतो मिळू शकते, त्या धर्तीवर बजरंग सोनवणे यांना तेवढी लीड मिळणं कठीण आहे. कारण मागच्या वेळेस तर होम ग्राउंड असताना सुद्धा बजरंग सोनवणे यांना केज विधानसभेमधून पिछाडी भेटली होती. त्यामुळं एक चर्चा अशी आहे, मागचं जर आपण विचार केला दोन हजार एकोणीस चौदाचा तर केज विधानसभा हा समसमान पातळीवर राहील, म्हणजे या ठिकाणी फार कोणाला लीड मिळेल असं वाटत नाही. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामधून जरी पंकजाताई किंवा बजरंग सोनवणे यांना लीड भेटणार असेल तर ते चार दोन हजारांचा फरक असेल, फार मोठा गॅप या विधानसभेमधून कुणालाही मिळणार नाही. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो आहे गेवराई. गेवराई विधानसभा मतदारसंघ हा असा विधानसभा मतदारसंघ मानला जातोय की ज्या ठिकाणी परळीत पंकजाताई यांना मिळणारी लीड कापून टाकण्याचं काम हे गेवराई विधानसभा करेल अशी दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. याचा अर्थ गेवराई विधानसभेमधून बजरंग सोनवणे यांना मोठी सर्वाधिक लीड म्हणजे बीड विधानसभापेक्षाही जास्तीची लीड ती गेवराई विधानसभेमधून बजरंग सोनवणे यांना मिळेल असे संकेत मिळत आहेत. याचं कारण हे तसंच आहे, कारण मनोज दादा जरांगे पाटील यांना मोठ्या प्रमाणामधला सपोर्ट गेवराईमधून भेटला होता. ही निवडणुकीची प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होती त्या दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या संवाद बैठका घेतल्या होत्या आणि त्या बैठकांना गेवराईमध्ये प्रचंड प्रतिसाद भेटला होता. त्यामुळे आता हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे की खरंच परळीत जी लीड मिळते तेवढी लीड गेवराईमधून बजरंग सोनवणे यांना मिळते का? तर देखील अशी एक चर्चा आहे की पंचवीस हजारापर्यंतची लीड या गेवराई विधानसभेमधून बजरंग सोनवणे यांना मिळू शकते. आता सगळ्यात शेवटी जो राहतो तो आहे आष्टी विधानसभा आणि हा खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आष्टीमध्ये चौऱ्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं आणि मराठा बहुल सुद्धा हा विधानसभा मतदारसंघ आहे. मात्र पंकजाताई मुंडे यांच्याकडून जे मराठा नेते सुरेश धस असतील, बाळासाहेब अजबे असतील, हे सगळे त्यांच्या बाजूने एकवटलेले होते. त्यामुळे आता हा विषय खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की मराठ्यांनी खास करून आष्टी पाटोदा शिरूर हा जो विधानसभा आहे त्या विधानसभेतील मराठ्यांनी नेमकं ऐकलं कोणाचं, म्हणून आता जरांगेचं ऐकलं की मग सुरेश धस बाळासाहेब आजबे यांच्या टीम वर्कमुळे मतदानाचा टक्का वाढला, याच्यावरच या दोघांचाही विजय किंवा पराजय अवलंबून राहणार आहे. जर मराठा समाजानं सुरेश धस बाळासाहेब आजबे यांनी एकत्रित केलेल्या प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून चौऱ्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान झालं असेल तर बजरंग सोनवणे यांना खूप मोठा दणका या विधानसभेतून मिळू शकतो. पण जर याच्या उलट मराठा समाजानं सुरेश धस बाळासाहेब आजबे यांचं न ऐकता मनोजदादा जरांगे यांचं जर ऐकून मतदान केलं असेल तर या ठिकाणी जो मतदानाचा टक्का वाढलाय तो वाढलेला टक्का बजरंग सोनवणे यांच्या पारड्यात जाऊ शकतो आणि असं जर का झालं तर पंकजाताई मुंडे यांना झटका लागू शकतो. त्यामुळं विजयी कोण होणार हे आता सर्वस्वी आष्टी पाटोदा या विधानसभेवर येऊन ठेपलं. त्यामुळे मराठ्यांनी ऐकलं कुणाचं यावरच बजरंग सोनवणे की पंकजाताई हे विजयी होणार हे यावरच अवलंबून राहणार आहे. मित्रांनो, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. धन्यवाद.